उन्हाळ्यात पोटाला थंडावा देणारी आणि पचनास मदत करणारी solkadhi आज आपण बनवणार आहोत. कोकणात ही solkadhi आवर्जून बनवली जाते. solkadhi हा जिरवणीचा पदार्थ असला तरी गुलाबी रंगाची ही solkadhi नारळाच्या दुधापासून आणि कोकमाच्या आंबट आगळापासून तयार केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट solkadhi कशी बनवायची आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे solkadhi बनवण्यासाठी मी दहा ते बारा कोकम गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलेले आहे. यानंतर इथे मी एका नारळाचा किस घेतलेला आहे. नारळ किसताना आपल्याला जो नारळाचा पांढरा भाग आहे तो आपल्याला शक्यतो घ्यायचा आहे. सोलकडीची चव आणखी वाढवण्यासाठी आता यामध्ये आपण जिरा देखील घालणार आहोत. एक मिरची घ्यायची आहे, दोन लसूण पाकळ्या आणि छान असा गुलाबी रंग येण्यासाठी यामध्ये आपण बीट घालणार आहोत. शिवाय आपल्याला यामध्ये कोथिंबीर देखील लागणार आहे. आता आपल्याला नारळाचं दूध काढायचं आहे. यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपण जे किसून घेतलेला ओल्या नारळाचा जे चव आहे तो यामध्ये घातला आहे. सोबतच आपल्याला जिरं घालायचं आहे, मिरची घ्यायची आहे, लसणाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सोलकडीला छान असा गुलाबी रंग येण्यासाठी इथे मी बीटचे दोन ते तीन छोटे तुकडे घालणार आहे. आता सोलकडीला रंग येण्यासाठी आपण इथे बीटचा का वापर करतोय हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं सर्व साहित्य घेऊन झालेले आहे. यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून हे मिश्रण छान मी फिरवून घेणार आहे आणि नारळाचं दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे आपली ही पहिली बॅच मी फिरवून घेतली आहे. आता इथे एका भांड्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला गाळणी ठेवायचं आहे आणि त्यावर एक सुती कपडा ठेवायचा आहे. आता मिक्सरमध्ये तयार केलेले जे मिश्रण आहे ते या कापडावर ओतायचं आहे आणि छान असं हे दूध आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण छान असं नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आता हा चोथा आहे तो पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. यामध्ये पुन्हा एक ग्लास पाणी घालणार आहे आणि जसं आपण सुरुवातीला नारळाचं दूध काढलं आहे तसं पुन्हा एकदा आपण या नारळाच्या चोथ्यामधून दूध काढणार आहोत. आता ही क्रिया आपल्याला फक्त दोन वेळाच करायची आहे. आणखी तीन चार वेळा हा जर चोथा आपण मिक्सरमधून काढला तर मिळणारं नारळाचं दूध आहे ते मात्र पातळ होईल आणि solkadhi प्यायल्यानंतर जी चव आपल्याला पाहिजे ती चव solkadhi प्यायल्यानंतर येणार नाही. म्हणून फक्त दोनच वेळा आपल्याला नारळाचं चव मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी दाटसर नारळाचं दूध आपल्याला मिळतं. इथे आपण हे नारळाचं दूध काढून झालं आहोत. तुम्ही बघू शकता मस्त असं दाटसर नारळाचं दूध आपल्याला मिळालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे जे मी दहा बारा कोकम अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते अशा प्रकारे आपल्याला चुरून घ्यायचं आहे. यातला पूर्णपणे रस काढायचा आहे. आता हे जे घेतलेले मी कोकम आहेत ते गेल्या वर्षी मी गावाहून आणले होते. आता हे कोकम थोडे जुनाट झालेले आहेत, यामुळे याचा जो आगळ आहे तो लालसर रंगाचा न येता थोडा काळपट रंगामध्ये येणार आहे. हे बघा, याचा जो आगळ आहे थोडा काळपट रंगाचा आहे. आता हा आगळ आपण डायरेक्ट नारळाच्या दुधामध्ये घातला तर तयार होणारी जी solkadhi आहे ती गुलाबी रंगाची न होता थोडी काळपट रंगाची होईल. म्हणूनच आपण ज्यावेळी मिक्सरमधून नारळाचं किस फिरवून घेत होतो त्यावेळेला त्यामध्ये आपण बीट घातलेला आहे. पण जर का इथे तुम्ही solkadhi बनवण्यासाठी फ्रेश कोकम घेणार असाल तर तुम्हाला यामध्ये बीट घालण्याची गरज नाही, कारण फ्रेश कोकम असतील तर सोलकडीला छान असा गुलाबी रंग येतो. आता इथे बघा, आपण जो तयार केलेला आगळ आहे एकदा गाळून घेतला आहे आणि त्यानंतरच आपण या नारळाच्या दुधामध्ये हा आगळ ओतत आहोत. आता तयार झालेला आगळ आपल्याला नारळाच्या दुधामध्ये ओतायचा आहे. आता हे आगळ नारळाच्या दुधामध्ये ओतत असताना आपल्याला संपूर्ण एकदाच न ओतता थोडे थोडे करून यामध्ये ओतायचं आहे, कारण बऱ्याच वेळा कोकम फार आंबट असतात, अगदी जास्त आंबट solkadhi करायची नाही. सोलकडीची बनवत असताना एकदा चव घेऊन बघायची आहे आणि त्याप्रमाणेच आपल्याला यामध्ये आगळ घालायचं आहे. पण आपण जे बारा ते पंधरा कोकम घेतलेले आहेत ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुमच्याकडे जर का कोकम नसतील तर मार्केटमध्ये रेडीमेड आगळ देखील मिळतो आणि रेडीमेड आगळ तुम्ही वापरत असाल तर अर्धा वाटी आगळ घ्यायचा आहे. हे बघा, इथे मस्त अशी आपली ही solkadhi तयार झालेली आहे. यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडा वेळ आपल्याला ही solkadhi थंड करण्यासाठी ठेवायची आहे आणि नंतर त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. आता ही solkadhi जी तयार केलेली आहे यामध्ये तुम्ही बर्फाचे खडे घालू शकता किंवा हे भांडे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, कारण solkadhi पिण्याचा खरा आनंद जो आहे तो थंडगार solkadhi पिण्यामध्येच आहे. सोलकडीमध्ये मीठ आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातल्यानंतर आता ही solkadhi व्यवस्थित एकदा चमच्याच्या सहाय्याने मी छान मिक्स करून घेत आहे. आपली ही solkadhi इथे तयार झालेली आहे. solkadhi स्पेशली चिकन, मटन किंवा माशांचा जर बेत असेल त्यावेळेला ही solkadhi जेवण झाल्यानंतर जिरवणी म्हणून घेतली जाते, कारण हे जे पदार्थ आहेत ते पचण्यासाठी जड आहेत आणि यासाठीच नॉनव्हेजचा बेत झाल्यानंतर आवर्जून solkadhi दिली जाते. शिवाय कोकम हे पित्तनाशक आहे, यासाठी देखील solkadhi खूप फायदेशीर आहे. तुम्हाला माझी आजची ही थंडगार पाचक सोलकडीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.